नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महायुतीचा भव्य प्रचार शुभारंभ. अ. दीपाली सचिन कांबळे, ब. रणजित भीमराव अनुसे, क. मेघा दादासो भाटले, ड. किसन परशुराम शिंदे. दिनांक 4/1/2026 रोजी प्रभाग क्रमांक 1चे महायुतीचे सर्व अधिकृत उमेदवार यांचा प्रचार शुभारंभ म्हसोबा मंदिर शहापूर येथून आमदार राहुल आवाडे व माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते श्री म्हसोबा देवाची पूजा करून नारळ वाढून शुभारंभ झाला व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. भव्य प्रचार शुभारंभ प्रभाग क्रमांक 1 मध्ये शक्तीप्रदर्शन. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवारांचा भव्य प्रचार शुभारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी म्हसोबा मंदिर शहापूर येथून या प्रचाराची सुरुवात करण्यात आली. आमदार राहुल आवाडे व सुरेश हळवणकर यांच्या हस्ते करून महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक 1 मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार अ. दीपाली सचिन कांबळे, ब. रणजित भीमराव अनुसे, क. मेघा दादासो भाटले, ड. किसन परशुराम शिंदे हे सर्व उमेदवार उपस्थित होते. श्री म्हसोबा देवाच्या पूजेनंतर परिसरात फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. महायुतीच्या विजयाचा विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. याप्रसंगी आमदार राहुल आवाडे यांनी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देत प्रभाग क्रमांक 1च्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच आगामी निवडणुकीत मतदारांनी महायुतीच्या एक घड्याळ व तीन कमळ चिन्ह असलेल्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन त्यांनी केले. माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी या भागातील मी आमदार असताना विकास केलाच आहे, सध्या आमदार राहुल आवाडे करत आहेत आणि इथून पुढे चारही उमेदवार या भागातील विकास नक्कीच करतील असा विश्वास व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमास महायुतीचे पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, एक मिनिट, समोर बघा. एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, समोर रणजित, समोर. सगळे समोर बघा सगळे.
नंबर 1 याचा प्रचार शुभारंभ आणि कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय आपले राज्याचे उपाध्यक्ष आणि माजी आमदार माननीय हळवणकर साहेब, इथं असणारे आमचे उमेदवार माननीय किसनजी शिंदे, रणजितजी अनुशे, या ठिकाणी उपस्थित असलेले कांबळेताई, प्रचार शुभारंभ झाला. भारतीय जनता पार्टीचे 3 उमेदवार आणि राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार साहेबांचे राष्ट्रवादीचे एक उमेदवार, असे 4 उमेदवारांचा महायुतीचा गठबंधन आपण या ठिकाणी या इलेक्शनला सामोरं जातोय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कालच महाराष्ट्राचे लाडके आणि यशस्वी मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांचा रोड शो झाला आणि या रोड शोच्या निमित्तानं अतिशय उत्स्फूर्त जनसमूह त्या रोड शोच्या कार्यक्रमाला उपस्थित होता. हजारोच्या संख्येनं तरुण, ज्येष्ठ, महिला या कार्यक्रमाला उपस्थित होते. आता भागाभागामध्ये प्रचार यंत्रणा चालू आहे. भागाभागामध्ये तरुणांचा उत्साह, मतदारांचा उत्साह महायुतीच्या पाठीमागे त्या ठिकाणी वाढत चालला आहे. आणि मला या ठिकाणी खात्री वाटते की प्रभाग नंबर 1 मधनं चारही महायुतीचे उमेदवार, 3 बीजेपी, कमलसेना, एक घड्याळ एनसीपी, हे चारही उमेदवार आता या ठिकाणी अतिशय उच्चांक मतांना निवडून येतील. आणि ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी प्रभाग नंबर 1 मधनं आमची जी मुहूर्तमेढ आहे त्या मुहूर्तमेढच्या माध्यमातून 1 ते 16 त्या ठिकाणी आपले उमेदवार सगळे निवडून येतील, चांगल्या मतांना निवडून येतील, अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. प्रचाराचा सगळीकडं आता कॉर्नर सभा होतील, प्रचाराच्या निमित्तानं सगळीकडं जाणं होईल. त्यावेळी आपण सर्वजण आपले प्रचाराचे मुद्दे व्यवस्थित मांडत इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण जे विजन इचलकरंजीच्या माध्यमातून आपण जे काम करणार आहोत त्या पद्धतीनं आपण कार्य करू, काम करू. माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रणजित अनुशे, मेघा भाटले वहिनी, किसन शिंदे, 3 कमळ आणि 1 घड्याळ. इचलकरंजीमध्ये एकच वार्ड असा आहे, बाकी सगळे दोन एक वार्ड आहे, बाकी सगळीकडे 4 कमळ आहेत.
दोन आहे, दोन आहे, एक आणि दोन आहे, एक आणि दोन नंबर.
काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असंच केलं नाही, 4 द्या म्हणले, त्या तिथे एक घड्याळ द्या म्हणजे सगळेजण झालं. आणि खरी युती या भागामध्ये तशी झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार विजयी होतील असं म्हसोबाच्या देवालयात आपण आता शुभारंभ केला आहे. प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या कार्यालयामध्ये सकाळी जरा पोहे वगैरे द्या, म्हणजे आम्ही आलो तर चालू आहे ना.
सगळं सगळं साहेब, सगळी सोय आहे.
हा हा होय, असं करा म्हणजे व्यवस्थित होईल. आणि येणाऱ्या आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत, या भागामध्ये सर्वांगीण विकास आपण केलेला आहे. एक फक्त म्हसोबा देवालय जे आता आपण गेलो त्याचा तो एक कॉन्ट्रॅक्टरनी काय व्यवस्थित अजून त्याला गती दिलेली नाही. ते चांगलं करून एक या भागाची स्मशानभूमी ही मागे मी आमदार असताना एकदा चांगली केली होती अनुसून, आता त्यानंतर स्लॅब वगैरे टाकले होते. आता याच्यापेक्षा अधिक चांगली स्मशानभूमी त्या ठिकाणी आपण करू आणि या ठिकाणी एक चांगलं क्रीडा संकुल, या भागामध्ये एक क्रीडा संकुल खेलो इंडियाच्या माध्यमातून एक 12 कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून आणण्यासाठी आपण रक्षा खडसेंना विनंती केलेली आहे आणि ते या निवडणुकीनंतर आपल्याला ते मिळतील. एक चांगलं मैदान या ठिकाणी होईल. या ठिकाणी बागा डेव्हलप केलेल्या आहेत, एक बाग झालेलीच आहे, आपण केलेली आहे, वरती बाग झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्वांगीण विकास कोण करू शकतो तर भारतीय जनता पार्टीच करू शकते. पिण्याला दररोज पाणी देण्याची योजना आपण आता कार्यान्वित केलेली आहे. त्यामुळे विरोधकांच्यावर कोणताही मुद्दा नाही आहे. तुम्ही सगळेजण अतिशय स्वाभिमानी लोकांच्यापर्यंत जावा. कमळ चिन्हावर लाडक्या बहिणींचा खूप पाठिंबा आहे. काल मी बघितलं मुख्यमंत्र्यांना सगळ्या बहिणी अशा टाटा जोरात करत होत्या, कारण दर महिन्याला मुख्यमंत्र्यांचा एक SMS आला, ट्रिंग वाजलं की नवरा जातोयच, काहीतरी ॲडव्हान्स दे म्हणून, त्याला समजतंय काहीतरी खात्यात बॅलन्स झाला. त्यामुळं अशा अनेक आपल्याला समर्थन मोठं या ठिकाणी आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे 3 उमेदवार आणि एक घड्याळ चिन्हाचा राष्ट्रवादीचा उमेदवार हा निवडून येईल असं मी म्हसोबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करून या कार्यकर्त्यांना संधी द्या. हे तुमचं मत ऋण म्हणून या ठिकाणी मतदान घेणार नाहीत, हे या कर्ज म्हणून घेतील आणि व्याजासकट परत करतील एवढा विश्वास या निमित्तानं मी देतो. खूप खूप धन्यवाद. म्हसोबाच्या नावाने.